पैकी चुकीचा पर्याय निवडा. पर्याय निवडायचा. तर आपल्याला खालचे घर आपल्याला सगळे हे माहीत असणं गरजेचं आहे. सगळ्यांना हे घर पाठच पाहिजे, तोंडपाठ. आपण प्रत्येक क्वेश्चन पेपर मध्ये 2 तरी क्वेश्चन किंवा 1 तरी क्वेश्चन असतोच. तर आपल्याला हे घर तोंडपाठ पाठच पाहिजे आपल्याला. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता शुभ्रा, कोणाचा आवाज चालू आहे रे? एक मिनिट, आवाज कोणाचा चालू आहे? एक मिनिट, शुभ्राच आहे का? ओके ठीक आहे, शुभ्रा राहू दे चालू. हा, आता बघा, आता तुम्हाला काय म्हटलं, जेव्हा आपण जर आपण मोठ्या युनिट कोण जर आपण मोठ्या युनिटचं कन्व्हर्जन छोट्या युनिट करायचं असेल तर आपण शून्य देतोय, बरोबर. जर छोट्याचं जर मोठ्यामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपण दशांश चिन्ह देतोय. हे आपण चांगल्या पद्धतीने शिकलो होतो, बरं का. आता बघा इथं आपण तसंच करूया, जसं दिलं तसंच करू. बघा बरोबर आहे का, आपल्याला लगेच कळणार आहे. ठीक आहे, बघा इथे 100 मीटर आहे, बरोबर. म्हणजे हा काय झाला, मीटर आहे, आणि हा हेक्टो, म्हणजे हेक्टो काय बाळांनो, मोठा आहे. या मीटर पेक्षा हा हेक्टो मोठा आहे. मीटरचं घर कुठे आहे? हा हे दिसतंय बघा मीटरचं. अरे वा, मला दिसलं मीटरचं घर. तर मीटरच्या घराच्या एकक स्थानी जो अंक आहे हा 0, पुढच्या घरात हा 0 जाईल आणि हा कुठे जाईल, इथं जाईल. ठीक आहे, इथं म्हणजे हेक्टोच्या घरात. मग आपण मी काय म्हटलं बाळांनो, इथं जो मीटर आहे, मीटर आहे छोट्या युनिट कडून आपण मोठ्या युनिटकडे चाललो, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, हेक्टोच्या उजव्या साईडला दशांश चिन्ह. म्हणजे काय झालं रे, बघा एक पॉइंट इथे लिहितो साईडला, इथे लिहितो 1.00, म्हणजे काय झालं रे, 1 हेक्टोमीटर. बघा 100 मीटरचं 1 हेक्टोमीटर, हे पर्याय काय आहे, बरोबर आहे. आपल्याला विचारलंय का इथं चुकीचं विचारलंय, म्हणजे हा पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचं. आता हा इथं काय आहे, 1000 लिटर. ठीक आहे, आणि 1 किलो लिटर. मग आता हा छोटं युनिट आहे, छोट्या युनिट कडून आपण मोठ्या युनिटकडे चाललो, म्हणजे आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागणार आहे, त्याच्या राईट साईडला दशांश चिन्ह द्यावं लागणार आहे. तर बघा परत आता मी काय करतो, हे मिटवतो, म्हणजे तुम्हाला दिसेल अजून व्यवस्थित प्रत्येक हे क्वेश्चन मी एक्सप्लेन करतो. ठीक आहे, म्हणजे जर आता बघा, हा लिटरचं घर कुठे आहे चेक करायचं. लिटरचं घर हा इथं दिसलं मला लिटरचं घर. आणि किलोचं घर कुठे आहे, हा किलोचं घर आता इथं आहे किलोचं. म्हणजे मी छोट्या युनिटकडून मोठ्या युनिटकडे चाललो, म्हणजे मला आता दशांश चिन्ह द्यावं लागणार आहे इकडे. तर आपण देऊ. बघा आता लिटरच्या घर, आपल्या लिटर आहे, लिटरच्या घरचा एकक स्थानचा अंक आहे कोण, 0, 0 दिलं. त्याच्या समोरचा पुढच्या घरात जाईल 0, त्याच्या समोरचा 0 पुढच्या घरात 0, त्याच्यानंतर हा 1 किलो मध्ये गेला. मग आपण काय केलं, छोट्या युनिटकडून मोठ्या युनिटकडे गेलो, म्हणजे त्याच्या राईट साईडला आपण काय केलं, दशांश चिन्ह दिलं, म्हणजे 1 किलोमीटर झालं. हा पण पर्याय बरोबर आहे. कळलं? चला पुढचा पर्याय क्रमांक तिसरा चेक करूया, बरोबर आहे का चुकीचा आहे. चला आता 1 किलो बरोबर किती, 10 हेक्टो. बघा आता बघा मोठ्या एककाकडून आपण छोट्या एककाकडे चाललो, म्हणजे आपण 0 देतो, 0 वाढवतो. बघा आता मी परत सांगतो, बघा लक्ष द्या.
चला आता बघा, आता इथं बघा लक्षात घ्या. आता इथं 1 किलो आहे, 1 किलोचं घराच्या जागी 1 किलो, एकक स्थान चांगले आहे, एकक स्थान एकच अंक आहे, मग एक लिहिलं इथं. मला कन्वर्ट कशात करायचं आहे? हेक्टो. हेक्टोचं घर कुठं आहे? हा इथं दिसलं, चला 0 द्या, संपलं. 10 हेक्टो झालं माझं, म्हणजे 0 वाढवला. का वाढवला? मोठ्या युनिट कडून आपण छोट्या युनिट कडे चाललो, म्हणजे 0. राधिका काय होते तुझं, काय रे आन्सर बघू. राधिका काहीतरी टाकलेली आहे, मला बघावं लागणार आहे. राधिका माझं लक्ष असते. 0.4 काय रे राधिका? 0.4 कुठला काढलं रे? काय करते? काहीतरी खेळत बसू नको. हा ऑप्शन म्हणले का 4? ओके ठीक आहे, ऑप्शन 4 आहे. ओके ठीक आहे. बघा आता हे पण ऑप्शन बरोबर आहे. आता हे चुकीचं असणारच आहे, तरी पण आपण चेक करूया. हे चुकीचं असणार आहे, 3 बरोबर आलं म्हणजे एक तर आपलं चुकीचं असणारच आहे. मग आता हे पण चेक करूया. 1 ग्राम, चला ग्रामचं घर शोधा. हा इथं दिसलं मला ग्रामचं घर, 1 लिहिलं इथं, चला 1 लिहिलं. आणि तुम्हाला काय म्हणलंय बाळांनो, डेसी ग्राम. आता डेसी कुठं आहे रे? हा डेसी बघा, डेसी अरे इथंच आहे ना. मग डेसी आहे तर बघा डेसीच्या इथं काय करू, 0 देऊ. म्हणजे मला किती असायला पाहिजे होतं इथं? 10 डेसी ग्राम असायला पाहिजे होतं, इथं 100 डेसी ग्राम दिलेला आहे. पण तुमचं इथं सेंटीग्राम इथं झालं, इथं सेंटीग्राम झालं असतं, इथं सेंटीग्राम याच्या ऐवजी इथं तुम्हाला डेसी ग्राम दिलेला आहे बरं का इथं. ठीक आहे, म्हणून हे चुकीचं पर्याय क्रमांक इथं 10 असायला हवं, पण इथं 100 दिलं, म्हणून आपलं हे पर्याय क्रमांक चुकीचं आहे. चला सगळ्यांना कळालं, पुढे जाऊ. चला पुढे जातोय, चला पुढे जातोय. आणि ह्याचं उत्तर तुम्हाला लगेच, सॉरी हे सेबीचं दिसतंय. ओके ठीक आहे, फाइंड the percentage आहे ना, ठीक इकडं बघ. चला ओके, आता दिसतंय सगळ्यांना. ओके चला पुढचा क्वेश्चन आहे, सॉल्व करायचा लगेच 2 मिनिटांमध्ये आन्सर आलं पाहिजे. काय म्हणलंय बघा, क्वेश्चन परत वाचा, व्यवस्थित वाचायचं, रीड करायचं. खालील दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. बघा रेखांकित भागाची आपल्याला शेकडेवारी काढायची आहे बाळांनो, तर आता तुम्ही उत्तर काढायचं. कोण सांगणार रे? चला कोण सांगणार उत्तर? आणि एकदम छान क्वेश्चन आहे, असे क्वेश्चन विचारले जातात. मी सांगू का? नको शुभ्रा थांब, बाकीच्यांना समजावं लागेल ना. मी सांगू का? अरे वा, बघा सगळे म्हणतात मी सांगू का, मी सांगू का, फक्त दोघंच म्हणतात, बाकीच्याने सगळे म्हणले पाहिजे मी सांगू का. बघा पहिला आपल्याला इथं चेक करायचं, हा स्क्वेअर मध्ये किती बॉक्स तयार झाले आपल्या, बरं का. बघा हा 1 2 3 4 आणि अशी उभे मोजा, 1 2 3 4, म्हणजे टोटल किती झाले? 16. 16 आहेत बघा, चेक करा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. आता बघा 16 पैकी रेखांकित आपल्याला काय रेखांकित किती आहेत बघा, 16 पैकी रेखांकित किती आहेत, इथं 16 लिहितो बघा.
16 लिहिलं. 16 पैकी रेखांकित किती आहेत? म्हणजे हा पूर्ण बॉक्स हा एक झाला, एक बॉक्स लक्षात ठेवा. नंतर हे अर्धे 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 आहेत बाळांनो, मग ह्याचा अर्धा याला द्या, म्हणजे ह्याचा अर्धा याला दिला म्हणजे किती झाले? 2 झाले. ह्याचा अर्धा याला द्या, 3 झाले. ह्याचा अर्धा ह्याला द्या म्हणजे किती झाले? 4. पूर्ण बॉक्स भरलेले म्हणजे कसे बॉक्स, असे पूर्ण बॉक्स रेखांकित केलेले असे 4च आहेत. बघा 4च आहेत की सगळ्यांना दिसतात. एक एक ह्याचा दोघांचं मिळून 2, ह्या दोघांचं मिळून 3, ह्या दोघांचं मिळून 4. ठीक आहे, 4 करा वरी 16 पैकी 4. मग आपल्याला किती विचारलं तर शेकडेवारीमध्ये तर आपल्याला गुणिले 100 करावं लागते बाळांनो. मग आता काय करा, सिंपल सिंपल आता काय करावं लागेल तुम्हाला, काट छाट करता आली पाहिजे. बघा 4 1 4, 4 चौक 16, म्हणजे 1/4 झालं बाळांनो. ठीक आहे, 1/4 झालं. मग आता इथे वर 100 आहे, इथं 4 1 4, 4 2 8, उरले किती 2. मग 4 पंचे 20 म्हणजे काय 25% हे तुमचं उत्तर आहे. चला कोणाला कळालं नाही रे, ज्याला कळालं नाही त्यानं नो टाकायचं. चला आपल्याला उत्तर 1/4 कसं आलं कळालं का?
सर.
ठीक, आता कळालं नंतर बाळा बघा आता इकडं पुढं इथं 1 उरला आणि ते 100, 1 गुणिले 100 काय होते 100.
आलं.
मग 100 भागिले 4 कर बाळा, उत्तर किती येतं बघ, 4 1 4 बघ. मग इथं 4 2 8, उरले किती 2, 4 पंचे म्हणून झाले 20%.
2. 20.
हे झालं उत्तर आपलं. कळलं?
सर 25%.
कळलं का सुशील?
हो सर.
ओके ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन सांग मग मला आता 32 नंबर क्वेश्चन सांग. चल वाचव क्वेश्चन.
3 अंकी लहानात लहान विषम संख्या व 2 अंकी मोठ्यात मोठी सम संख्या यामधील फरक किती?
हा चला उत्तर सांगा मग कसं गेलं आता.
लहानात लहान म्हणजे 3 अंकी 3 आहे आणि मोठ्यात मोठी म्हणजे
अरे बाळा इकडे बघ, मी सांगू, थांबा एक मिनिट. सुशीलचा थोडं सुशीलकडे बघा, लक्ष द्या सुशीलकडे थोडा. सुशीलचं असेच आहे थोडस थोडस सुशील असंच आहे बघा. 3 अंकी लहानात लहान विषम संख्या. बाळा 3 अंकी संख्या कळते का तुला? 3 अंकी कळते का?
हो सर.
मग 3 अंकी काय आहे सांग बरं, 3 अंकी संख्या सांग बरं मला. एक कुठलीही सांग.
900 999.
हा 99, 999. आता मला सांग लहानात लहान, मला काहीच नको बाळा, फक्त सांग लहानात लहान 3 अंकी संख्या सांग, फक्त लहानात लहान 3 अंकी.
लहानात लहान तीन अंकी सांग.
लहानात लहान.
लहानात लहान तीन अंकी बाळा 100 होईल ना आपली?
हो सर.
किती अंक आहेत बघ, 1 2 3 अंक आहेत. हा कळलं का? बघ आता इथं काय म्हणलं तुला, विषम संख्या विचारलंय.
हो सर.
बघ ते बघ, तीन अंकी लहानात लहान विषम संख्या, लहानात लहान विषम संख्या, हे झाली समसंख्या. मग त्याच्या समोरची एक घे, 101 झाली, ही झाली लहानात लहान विषम संख्या. बघ आता विषम संख्या तीन अंकी, ही झाली तीन अंकी, बरोबर. आता इथं बघ, व दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या, बरोबर, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या. आवाज बंद करे थोडा बाळा. हा आता बघ, दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. आता मग आता तुला माहिती आहे मोठ्यात मोठी 99 असते, पण ही सम आहे का? नाहीये, त्याच्यापेक्षा एक छोटी आहे, 98 सम आहे ना? आहे. म्हणून आपण काय केलं, 101 मायनस 101 विषम संख्या झाली, सर्वात लहानात लहान विषम संख्या तीन अंकी 101, बरोबर बरोबर. त्याच्यानंतर सर्वात मोठी विषम संख्या दोन अंकी म्हणजे सॉरी सम संख्या दोन अंकी म्हणजेच 98 झाली. बघा समसंख्या तुम्हाला ओळखता आली पाहिजे आणि विषम संख्या पण ओळखता आली पाहिजे. ज्याच्या एकक स्थानी 0 2 4 6 आणि 8 असेल तर ते काय असते, समसंख्या असतात. बघा लक्षात ठेवा, समसंख्या असतात. ज्याच्या एकक स्थानी 1 3 4 सॉरी 1 3 5 7 आणि 9 असतील तर ते कुठले असतात, विषम. त्याला आपण म्हणतो ऑड, ठीक आहे, त्याला ऑड म्हणतो, याला इव्हन म्हणतो, ठीक आहे. तर बघा आता ह्यांचं तुम्हाला काय म्हणले, फरक. फरक म्हणजे तुमची वजाबाकी. बघा मग बघा इथे किती झाले 11, 11 मधून जर 8 गेले तर किती उरणार आहेत, 3 उरले, आणि उरले इथे 9, 9 9 गेले 0, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर आहे. कळालं कळालं? चला पुढचा क्वेश्चन. चला चला 33 नंबर समर्थ सांगणार आहे मला. समर्थ 33 नंबर, ठीक आहे समर्थ सांगशील ना? चला काय म्हणतोय बघा, 5.435, 5.084, 5.123, 5.064 या संख्या चढत्या क्रमांकाने मांडल्यास पहिली व शेवटची संख्या यामधील फरक किती? चला समर्थ सांगा. समर्थ आहे का रेडी? चला बघूया सांगणार आहे का? ओके सानवी म्हणते मी. ओके सानवी सांगायला तयार आहे. समर्थ बघ तुझ्याच क्लास मधली आहे ती. समर्थ कुठे आहे? सापडत नाही समर्थ कुठे? ओके आहे, स्टार्टिंगलाच सापडला मला. ओके चल बोल रे समर्थ, वाचव क्वेश्चन वाचव.
चल समर्थ.
सर, सर, ब्लर दिसते थोडस.
आता दिसते का बघ बाळा?
हो सर.
हा, चल वाच.
5.435 5 5.084 5.123 5.064 या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास पहिली व शेवटची संख्या यामधील फरक किती?
084. चला चढता क्रमांक लावा आता. मग आपण आता इथं बघा 0 पॉईंट, हा इथं 0.84 आहे, इथं 0.64 आहे, म्हणजे
5.064.
4, राईट. त्याच्यानंतर 5 पॉईंट
5.084 नंतर 5.2123 आणि नंतर 5.435.
ओके, त्यानंतर? ओके, त्याच्यानंतर? ओके, एकदम छान. आता बघा, पहिली संख्या आणि
आहे 5.0
शेवटची. ओके, ठीक आहे.
आणि दुसरी संख्या आहे 5.435. आता आपल्याला फरक काढायचा म्हणून आपल्याला वजा बाकी करायला लागेल.
ठीक आहे. 5.04 आणि
5.064. तर आपण चार पाचातून 1 3 नाही, 4 मधून 4चा एक 1 घ्यायचा, 3 राहिले.
वन. 13 मधून 6 गेले.
13 मधून 6 गेले, 7 राहतात. 3 मधून 6 मायनस 0 3 पॉइंट द्यायचा आणि 5 मायनस 5 0.
ठीक आहे, म्हणजे 0.0.371 पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. बघा आता बघा कसं समर्थने छान सांगितलं. आता बघा, लक्ष द्या. आता आपल्याला बघा शॉर्टकट पद्धतीने पण जाता येते थोडंसं.
सर, तुम्ही 2 लिहिलंय गणिताच्या वर.
बोल रे. अरे कुठं रे? इथं 1 आहे रे.
हो सर.
1 आहे रे. <laughs> 2 दिसतंय का? बर ठीक आहे, 1 आहे बघ, 1 हे बघ, दिसतंय का? ठीक आहे. आता बघ समर्थ, म्यूट कर बाळा. आता बघा हा क्वेश्चन काय आपल्याला चढत्या क्रमांकाने लावायचा होता. बघा आता बघा इथं काय केलंय, सर्वात छोटी तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला विचारले काय पहिली आणि शेवटची. आता हे तुम्हाला चढता क्रम लावाय जर तुम्हाला जमत नसेल तर काय करायचं, आता व्यवस्थित लावताय शिकायचं व्यवस्थित. आणि जर आता काय करायचं, आपल्याला एक्झाम मध्ये टाइम नसतो, मग तेव्हा काय करायचं बघा, सर्वात छोटी चेक करायची कुठली आहे. मग हे 5.064 सर्वात छोटी आहे. मग आता सर्वात मोठी कुठली आहे चेक करायची, म्हणजे ती शेवटी येणार आहे, बरोबर. सर्वात मोठी तर शेवटी येणार नाही चढता क्रमांकाने. तुम्हाला शिकवलं होतं बघा, घर आपलं मंदिराचं असं मंदिर काढलं होतं, चढता क्रमांक.
उतरता क्रम सांगितला होता. हे असं चढता क्रम, 1 नंतर 2 नंतर 3 नंतर 4. आपण देवाकडे जाते वेळेस चढता क्रम, देवाकडून येते वेळेस उतरता क्रम, असं सांगितलं होतं तुम्हाला. ठीक आहे, तुम्हाला असं सांगितलं होतं, बरोबर का? तर आता हे तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. तर मग आता हे तर तुम्हाला माहिती आहे, पहिल्यांदा सर्वात छोटी येते, म्हणजे पहिली संख्या आपल्याला इथे चेक करायची. सर्वात छोटा कोण आहे? 5.06, 5.064 हे सर्वात छोटी आहे, याला 1 नंबर देऊन ठेवूया. नंतर सर्वात शेवटची सर्वात मोठी असणार आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, चढता क्रम लागते वेळेस तर शेवटी सर्वात मोठी येणार आहे. मग ह्याच्यातच चेक करायचं सर्वात मोठी कुठली आहे, तर सर्वात मोठी ही आहे. मग हे मायनस हे करा, उत्तर येऊन जातो. असं पटकन हे मांडत बसायचं नाही एक्झाम मध्ये. ठीक आहे, ज्याला जमतच नसेल व्यवस्थित तर मग हे असं व्यवस्थित मांडून घ्या. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन. चला 34 नंबर, एकदम छान क्वेश्चन आहे बघा. आता बघा विजयरावांनी, बघा विजयरावांनी 50 डझन या दराने 30 डझन संत्री विकत घेतल्या. किती? 50 रुपये डझन. डझन लक्षात ठेवा, 12 असतात ना. ठीक आहे, तशा त्यांनी 30 डझन घेतले, 30 डझन संत्री विकत घेतल्या. ठीक आहे, चला 50 रुपये डझन या दराने 30 डझन संत्री विकत घेतल्या. संत्री खराब, ठीक आहे, तर संत्री काय झाल्यात? खराब झाल्यात. मग उरलेले सर्व संत्री त्यांनी 6 रुपये, हे बघा 6 रुपये प्रति, हे बघा, हे बघा रुपये 6 प्रति संत्रे या दराने विकले. म्हणजे काय, 6 रुपयाला एक. त्यांना या व्यवहारात किती नफा व तोटा झाला? आता तुम्हाला कळायला पाहिजे या व्यवहारामध्ये त्यांना नफा झाला का तोटा झाला, तुम्हाला चेक करायचं. ठीक आहे, चला चेक करायचं. तुम्हाला व्यवहारात नफा किती झाला, तोटा झाला, हे तुम्हाला काय करायचं आहे, चेक करायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला ब्लर दिसतंय, ओके ठीक आहे, दिसेल आता व्यवस्थित दिसेल. ओके आता दिसतंय, आता क्लिअर दिसतंय का? चला क्लिअर दिसतंय का? चला क्लिअर दिसतंय का? ओके ठीक आहे, नो म्हणतायत. एक मिनिट, एक मिनिट थांबा, थोडं नेटवर्क.